नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, दररोज लक्ष्मीचरणी वाहा एक लवंग. 121 दिवसातच पैशाचा न आटणारा झरा सापडेल. मित्रांनो, पैसा हा काळाची गरज बनत चालला आहे, कारण दररोजच्या देवाणघेवाणीसाठी पैसा हा साधन बनला आहे. आजकाल प्रत्येकजण पैशाच्या पाठीमागे धावत असताना आपल्याला दिसतो. जर तुमचं कोणतेही काम अडलेले असेल किंवा काम पूर्ण होत नसेल, पैसा टिकत नसेल, तर अशा वेळी एक लिंबूशी निगडीत अत्यंत प्रभावी गोष्ट तुम्ही करू शकता. हा उपाय कोणत्याही कामासाठी करता येतो. तुमचे पैसे कोणी देत नसेल किंवा तुमचा विवाह होत नसेल, पैसा घरात टिकत नसेल, पैसे घरात येण्याचे मार्ग बंद असतील, सारखी अपयश येत असेल, तर हा उपाय तुम्हाला खूप लाभ देऊन जाईल. तुमच्या घरातील दोष नष्ट होतील, जे मार्ग बंद आहेत ते पुन्हा सुरू होतील, अडचणी दूर होतील. तुमच्या आयुष्यात जर कोणती मोठी बाधा असेल, व्यवसायात सारखी विघ्न येत असतील, घरातील वाद वाढत असतील, तर हा उपाय नक्की करा. लवंग ही अनेक ज्योतिषशास्त्रानुसार उपायांसाठी तंत्रमंत्र करण्यासाठी वापरली जाते. तिचा उपयोग आपल्या चांगल्या सुखी जीवनासाठी केला जातो. आपण बाहेरून घरी येताना आपल्यासोबत नकळतपणे नकारात्मक ऊर्जा येत असते. ही ऊर्जा घरी आल्यावर आपल्या घरी चैतन्य नाहीसे होते, वाद खूप होतात, आपला पैसा टिकत नाही, पैसा येण्याचे मार्ग थांबतात. अशा वेळी हा उपाय नक्की कामी येईल. यासाठी साबूत म्हणजेच फुल असलेल्या पूर्ण लवंग लागतील. सकाळी स्नान करून आवरून देवपूजा करून देवासमोर बसा. परंतु हा उपाय तुम्ही कोणालाही सांगू नये, अगदी घरच्या लोकांना सुद्धा, कारण काही टोटके हे गुप्त पद्धतीने करावेत तरच ते पूर्ण होतात. अशी एक साबूत लवंग घेऊन स्वच्छ पाटावर एक लाल वस्त्र घ्यावं. देवघरातील लक्ष्मी मातेच्या प्रतिमेला प्रार्थना करावी. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात, आर्थिक अडचणी दूर होऊ देत अशी प्रार्थना करावी. तेव्हा ही लवंग मातेच्या चरणी अर्पून लाल वस्त्रातील ठेवा व नंतर माता लक्ष्मीच्या मंत्राच्या स्तोत्रात जप करावा. त्यानंतर ती लवंग घरातील तुमच्या तिजोरीत ठेवा. जिथे पैसे ठेवता किंवा ऑफिसमध्ये जिथे पैसे धन ठेवता तिथे ठेवा व थोड्या दिवसात चमत्कार पहा व तुमच्या घरी पैशाचा पाऊस पडेल. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.